कन्नड तालुक्यातील पिशोर येथील अंजना पळशी मध्यम प्रकल्पाच्या डाव्या आणि उजव्या कालव्यांची दुरावस्था झाली असून कालव्यामध्ये उंच झाडे झुडपे वाढली आहेत. याकडे पाटबंधारे विभागाचे दुर्लक्ष होत असल्याने शेतकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
अंजना पळशी मध्यम प्रकल्प यावर्षी पूर्ण क्षमतेने भरला असून लाभ क्षेत्रातील नादरपूर, जवखेडा, पिंपरखेडा, सारोळा, मोहाडी, अहमदाबाद, नाचनवेल, आडगाव इत्यादी शिवारातील शेतीला रब्बी हंगामासाठी पुढील महिन्यात पिकांसाठी पाण्याची आवश्यकता आहे. मात्र या प्रकल्पाचे डावे उजवे कालवे पाटचारी ना दुरुस्त असून मोठ्या प्रमाणात उंच झाडे झुडपे वाढलेले आहेत. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर पाणी गळती होते. तसेच पाटचाऱ्यांना दरवाजे नाहीत. कालव्याच्या दुरुस्तीमुळे पाझर तलावात पाणी आल्यास वन्यजीव, पशु पक्ष्यांच्या पिण्याच्या पाण्याची देखील सोय होणार आहे. लाभ क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या शेती शिवारापर्यंत चांगल्या दाबाने पाणी पोहोचत नाही, तरी वरील दुरुस्तीचे कामे करण्यात यावी या स्वरूपाचे निवेदन लाभ क्षेत्रातील गावांनी कार्यकारी संचालक पाटबंधारे विभागाने जिल्हाधिकारी कार्यालयात दिले. अंजना नदी पात्रात पंधरा ते वीस गावांचा पाणी पुरवठ्याच्या विहिरी आहेत. उन्हाळ्यात प्रकल्पाचा लाभ क्षेत्रातील गावांना पिण्याच्या पाण्याची टंचाई समस्या निर्माण होते. गाव टँकरमुक्त करण्यासाठी उजव्या कालव्याद्वारे प्रकल्पाचं पाणी सोडण्याची उपाययोजना करावी. त्यामुळे पिण्याच्या पाण्याचा टँकरवरील खर्च कमी होईल आणि गावे टँकरमुक्त होतील. तसेच लाभक्षेत्रातील शेती सुजलाम सुफलाम होईल अशी निवेदनाद्वारे मागणी आज माजी सरपंच शेतकऱ्यांनी केली आहे. प्रकल्पाच्या दृष्टीसाठी तीन फेब्रुवारी दोन हजार तेवीस रोजी प्रशासकीय मान्यता मिळाली आहे. Devidas Thorat, M C N news, Nasanvel, Kannad.
Group ग्रामपंचायत अहमदाबाद मोहाडी सरपंच बोलतो मी. विषय असा आहे की पाटाचा विषय हा की बा पाट दुरुस्ती झाली झाली म्हणून इथपर्यंत येत्या कामं दाखवून देत्या पाठीमागं, आणि हा पाटाची आता सध्या दु अवस्था तुम्हाला दिसते की पाटाची काहीच काम झालेलं नाही आहे. पाटाचं वरती काही विषय काढला की ते वरचे साहेब लोकं म्हणते काय तर पाटाचं बजेट पडलेलं आहे, पाटाचं काम झालेलं आहे आणि पाटाची अशी अवस्था आहे, आम्हाला पाणी इथपर्यंत कधीच आलं नाही आणि येतच नाही पाणी. पाण्याचं नेमकं काय भानगड आहे ती याची जाणीवपूर्वक माहिती घ्यावी आणि पाट दुरुस्ती झालेला आहे का नाही झालेला आहे याची पाहणी करावी ही विनंती आहे. नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन करणार आहे आता की आम्हाला पाणी येतच नाही आहे, आम्हाला विनाकारण रस्ट्रीला बी खर्च लागलेला आहे.
पाट असून नसून आम्हाला काहीच फायदा नाही याच्यावाला. याचं जाणीवपूर्वक म्हणजे माहिती घ्यावी.
येणाऱ्या पिकासाठी
येणाऱ्या पिकासाठी आम्हाला पाणी सोडावं. नाही पाणी आल्यास आम्ही डायरेक्ट तीव्र आंदोलन करणार आहे.
आमचे पंधरा फेरे दुरुस्ती
आणि पाटाची दुरुस्ती झालेली की याची विनंती आम्हाला की बा पाहणी करावं एक वेळेस. तिथं नुसतं अशी आहे की बा पाटाचे काम झालेलं आहे झालेलं आहे, पाटाचं काहीच काम झालेलं नाही.
पुलाचं.
पूर्ण प पुलं तुटलेलं आहे, मागं पाणी इथपर्यंत येत नाही आहे.
मोहाडी, अहमदाबाद, सारोळा, जवखेडा या शिवारातील सर्व शेतकरी आम्ही आज पाटाजवळ उभे आहे आणि या पाटाची दुरुस्त अवस्था अशी झालेली की याच्यात कुठलंच दुरुस्तीचं काम झालेलं नाही. तर आम्हाला शासनाला विनंती करायची आहे की आता आमचा हा हंगाम आहे, गहू, हरभरा, ज्वारी, मका, अद्रक असे आमचे पिकं आहे पेरलेले आणि या पिकांना पाण्याची जानेवारी आता पंधरा दिवसात त्याला गरज राहील. आमचे सर्व पाणी विहिरीचे आटलेले आहे. त्यामुळे मग आमची विनंती आहे शेत सर्व शेतकऱ्यांची की पिशोर धरणातील अंजना मध्यम प्रकल्प आहे, त्याचं पाणी आमच्या अहमदाबाद नाचनवेल शिवारापर्यंत जातं, तो तिथपर्यंत ते पाणी वेळेत सोडावं, त्यावेळेस आमचे सर्व पिकं वाचतील. शासनाला आमची विनंती आहे, जर पाणी आलं नाही जानेवारीमध्ये तर आम्ही तीव्र आंदोलन करू. दुरुस्ती झालेली नाही या पाटाची अजून आणि पाणी येत नाही, दुरुस्ती थातुरमातूर केल्या जाती, दिशाभूल केल्या जाते शेतकऱ्याची. त्याच्यासाठी आम्ही शासनाला अशी विनंती करतो की याच्याकडे दूर दु लक्ष घालून ह्या पा शेतकऱ्यांना पाणी द्यावं. एक तर शेतकरी नेटाखुटीला आलेला आहे, मका पीक, कापूस पीक हे उद्ध्वस्त झालेले आहे. शेतकऱ्याला थोडी बहुत फक्त ह्या पिकाची आशा आहे की जे गहू हरभरा याच्यातून काही मिळेल, तर त्याच्यासाठी शा शासनानं हरभऱ्याला एक दोन पाण्याची गरज असते, गव्हाला चार पाण्याची गरज असते. तर आमची दुरावस्था अशी झालेली आहे की अजिबात पाणी नाही आहे. म्हणजे दु एक पंधरा दिवसांना आमच्या विहिरी सर्व कोरड्या होतील आणि आमचा गहू हरभरा येणार नाही. तरी शासनाला आमची विनंती आहे की ह्या पाटाची दुरुस्ती करून ह्या पाटाला लवकरात लवकर पाणी सोडण्यात यावं, नसता आम्ही सर्व शेतकरी तीव्र आंदोलन करू.